गेल्या 10 वर्षांपासून सत्तेत असलेल्या नरेंद्र मोदी सरकारनं विविध समस्यांकडे सातत्यानं दुर्लक्ष केलंय. यामुळे शेतकऱ्यांचं शोषण, दुर्दैवी आत्महत्या, बेलगाम महागाई, बेरोजगारी आणि सर्वत्र बोकाळलेला भ्रष्टाचार या ज्वलंत मुद्द्यांवर नरेंद्र मोदी कधी तोंड उघडणार, असा सरळ प्रश्न शेतकरी नेते आणि शिवसेनेचे राष्ट्रीय प्रवक्ते किशोर तिवारी यांनी केलाय. Yavatmalमध्ये आयोजित पत्रपरिषदेत ते बोलत होते.
गेल्या 10 वर्षांपासून सत्तेत असलेल्या नरेंद्र मोदी सरकारनं सतत दुर्लक्ष केल्यानं होत असलेल्या शेतकऱ्यांचं शोषण, त्यांच्या दुर्दैवी आत्महत्या, बेलगाम महागाई, बेरोजगारी आणि सर्वत्र बोकाळलेला भ्रष्टाचार या ज्वलंत मुद्द्यांवर नरेंद्र मोदी तोंड कधी उघडणार असा प्रश्न शेतकरी नेते आणि शिवसेनेचे राष्ट्रीय प्रवक्ते किशोर तिवारी यांनी नरेंद्र मोदी यांच्या Yavatmal जिल्हा दौऱ्याआधी उपस्थित केला आहे. Yavatmal इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
किती आहे मायक्रो फायनान्स कंपनी आम्हाला माहीत नाही. माझ्या पांढरकवड्यात 50 आहे. कापूस वाढत नाही आहे, 10,000च्या वर कापूस आहे जगात, परंतु जात नाही आहे. ऑइल सीडचे प्राइजेस कमी होतात, म्हणजे कॉटन सीड ही 75% असते, त्याच्यात 65% असते आपल्या रुईमध्ये, रुई नाही कापसामध्ये रुई ही 35% असते. तर तुम्ही करा पूर्ण कर्ज माफ करू, कारण हे सगळे बचत गट शेतीसाठी पैसा देतात. आणि शेतकऱ्याचं पुनर्वसन, सिंचन, पंतप्रधान सिंचन योजना कुठं गेली? ते एवढे मोठे मोठे प्रॉमिस नाही आहे, हे वास्तविकता आहे. म्हणून बोलतो की त्यांचे जे मोठे मोठे दावे आहे ते म्हणतात 4 करोड लोगों को घर दिए, पक्का मकान दिया, पट्ट्याचे प्रश्न सुटत नाही. सगळ्यात जास्त झोपडपट्टीत राहणारे, सरकारी अन्न सुरक्षेपासून वंचित असणारे सर्वात जास्त लोक आहेत. आणि 80 Yavatmalची काय कंडिशन आहे मला माहीत नाही, परंतु अमृत राजकीय नेत्यांनी पेलं हे लोक बोलतात.